देशमुख कुटुंबानं मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आहे. एकाही आरोपीला सोडणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. धनंजय देशमुख यांनी माहिती दिलेली आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सागर बंगल्यावर जाऊन भेट घेतली. यावेळी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला एकही आरोपी सोडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे, अशी माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे. तसंच खंडणी आणि हत्या प्रकरणातील सर्व कागदपत्र ही मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे असं सुद्धा धनंजय देशमुखांनी सांगितलंय. यावेळी देशमुख कुटुंबियांसोबत भाजपचे आमदार सुरेश धस सुद्धा उपस्थित होते.
जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्वासन आम्हाला दिलंय. आरोपी कुणालाही सोडणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे. maharashtra ला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. आम्ही जे FIR आहेत, FIR प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि FIR प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे CDR काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा. जे FIR आहेत सगळे 28 मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले. FIR आहेत पहिल्यापासूनचे एक 4-5 महिन्यातले, ते कसे जुळतात एकमेकाला त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली.
तर या भेटीमध्ये मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. हत्या प्रकरणातील कुणालाही सोडणार नाही, मारेकऱ्यांवर कठोर कारवाई होणारच, गँग संपणार नाही तोवर कारवाई थांबणार नाही, कुटुंब सांगेल त्या अधिकाऱ्यांना SIT मध्ये घेणार, Beed मधील व्यावसायिकांनाही भेटणार. तर हे आश्वासन देशमुख कुटुंबांना मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे.